भाजपच्या नवनीत राणा आणि काँग्रेसचा बळवंत वानखेडे यांची प्रतिष्ठा देखील अमरावती मतदारसंघात पणाला लागलेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला आज सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात बुलडाणा, अकोला, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी येथे मतदान प्रक्रिया पार पडत आहे. अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांनी मतदानासाठी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. यशोमती ठाकूर यांच्या मतदान केंद्र असलेल्या मोझरी येथे नुकतीच मतदान प्रक्रिया सुरू झाली असून भाजपच्या नवनीत राणा आणि काँग्रेसचा बळवंत वानखेडे यांची प्रतिष्ठा देखील अमरावती मतदारसंघात पणाला लागलेली आहे. जनता आता नेमकी कोणाकडे मतदानाचा कौल देते याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. दरम्यान आज मतदान करण्यासाठी नवनीत राणा आणि रवी राणा यांनी बुलेटवरून जोडीने प्रवास केल्याचं पाहायला मिळाले.